सुटला फायनलचा फेरा सुटला. लढत चालू झाली फायनल मध्ये. कोण होणार 1 लाख रुपयाचा मानकरी? सुंदर गाड्या जात आहे, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. अतिशय सुंदर आणि गणेश ड्रायव्हर आदरगीकरांचं निर्विवाद वर्चस्व. आड्याला होता गणेश ड्रायव्हर, पड्याल होता गणेश, आड्याला होता जावेद. शेवटच्या क्षणाला सुट्टा निकाल घेतला, परंतु पंचांचा निकाल अंतिम.